बेळगाव दसरा सीमोल्लंघनासाठी पूर्वतयारी सुरू. मध्यवर्ती सार्वजनिक नवरात्री दसरा महोत्सव महामंडळाने मनपा आयुक्तांना दिले निवेदन. दोन ऑक्टोबरला सीमोल्लंघन मैदानावर विजयादशमीचा भव्य सोहळा.
मध्यवर्ती सार्वजनिक नवरात्री दसरा महोत्सव मंडळाच्या वतीने दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सीमोल्लंघन कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी मनपा आयुक्त बी शुभा यांना निवेदन देण्यात आले. बेळगावचा दसरा हा शेकडो वर्षाची परंपरा असलेला आणि म्हैसूरनंतर मोठ्या प्रमाणावर साजरा होणारा ऐतिहासिक उत्सव मानला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही सीमोल्लंघन मैदान म्हणजेच मराठी विद्यानिकेतन मैदान कॅम्प येथे विजयादशमीचा सोहळा भव्य स्वरूपात पार पडणार आहे. गेल्या काही वर्षापासून दसरा महामंडळाच्या माध्यमातून हा उत्सव शिस्तबद्ध आणि आकर्षक नियोजनासह साजरा केला जात आहे. यंदाही नागरिकांच्या सुरक्षिततेचा व सोयी सुविधांचा विचार करून आवश्यक नियोजन करण्यात येईल, असे महामंडळाने स्पष्ट केले. या संदर्भात बेळगावचे महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी तसेच बेळगाव उत्तरचे आमदार राजू शेठ यांना देखील निवेदन देण्यात आले. या प्रसंगी महामंडळाचे मानद अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर, अध्यक्ष प्राचार्य आनंद आपटेकर, स्वागताध्यक्ष माजी महापौर मालोजीराव अष्टेकर, जनसंपर्क प्रमुख विकास कलघटगी, कार्याध्यक्ष अंकुश केसरकर, मलेश चौगुले उपस्थित होते. तसेच बेळगावमधील विविध देवस्थानचे पदाधिकारी परशुराम किल्लेकर, श्रीनाथ पवार, मृगेंद्र अंगटी, गौतम पाटील, सुनील बोकडे, आनंद पाटील यांनीही सहभाग नोंदवला. या बैठकीतून स्पष्ट झाले की यंदाचा सीमोल्लंघन सोहळा अधिक उत्साहवर्धक आणि सुरक्षिततेसह पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.